नमस्कार मित्रांनो, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोलकी भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, ज्या प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता, 9 डिसेंबर या दिवशी झालेला संतोष देशमुख, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचा मर्डर करण्यात आला होता आणि तो मर्डर इतका भयानक होता, तो इतका विचित्र केला गेला होता की त्याचा विचार देखील तुम्ही कधी करू शकणार नाही. मित्रांनो, पण या प्रकरणामध्ये जे पण कोणी आरोपी होते त्याच्यामध्ये सुदर्शन घुले हा त्या मेन टोळीचा म्होरक्या होता. त्याच्यावरती जो होता तो होता विष्णू चाटे आणि विष्णू चाटेच्या वरचा जो होता तो होता वाल्मिक कराड. वाल्मिक कराडपासून सगळी गँग आता पोलीस स्टेशनमध्ये आहे. त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे आणि हे सगळं करत असताना एक खुनी मात्र यातून बाहेरच पडला, जो आजपर्यंत त्याचं काय झालं, तो कुठे, तो काय करतोय, त्याची कुठल्याही प्रकारे कसलीही बातमी आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही. हे शोधायला पोलीस खातं त्या ठिकाणी नक्कीच म्हणजे या सगळ्या गोष्टींमधून ते नक्कीच पोलीस खातं अपयशी ठरलेलं आहे. पण मित्रांनो, याच पोलीस डिपार्टमेंटचे एक वादग्रस्त पोलीस उपमहानिरीक्षक म्हणून जे रणजित कासले, जे बीडचे पोलीस उपमहानिरीक्षक म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं, परंतु त्यांना ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टींमध्ये अडकवण्यात आलं आणि त्यांच्यावरती खोटे गुन्ह्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी रात्रीत त्यांना अटक करण्यात आली होती त्यांना, कारण ते जे काही बोलत होते त्यांनी स्पष्टपणे गृह खात्यापासून सगळ्यांची नावं घेतली होती, सगळ्यांनी कशा कशा पद्धतीने त्यांना त्रास दिला आणि एकूणच कसा या सगळा विषय झाला. पण मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर त्यांनी आज एक गोष्ट त्या ठिकाणी क्लिअर केली किंवा त्यांनी सांगितलं की रणजित कासले या पोलीस उपमहानिरीक्षकानं जी गोष्ट सांगितली की कृष्णा आंधळे नावाचा जो व्यक्ती होता, जो या गुन्ह्यातला फरार आरोपी होता, त्या कृष्णा आंधळेला त्या ठिकाणी खून करण्यात आलेला आहे. त्याचा तो खून कोणी केला आहे आणि त्या कृष्णा आंधळेच्या पाठीमागची स्टोरी, त्याच्या खुनाच्या पाठीमागची इनसाइड स्टोरी काय आहे, हेच सांगण्यासाठी रणजित कासले म्हणतात. तर मित्रांनो, कृष्णा आंधळे कोण हे तुमच्या एव्हाना लक्षात आलेलं आहे. तो पोलिसांना गुंगारा देत होता, तो पोलिसांना फसवत जात होता, परंतु पोलिसांच्या नजरेतून तो वाचणं मला वाटतं अशक्य होतं. पण पोलिसांना तो जसा चकवा देत होता, परंतु वाल्मिक कराड हा या प्रकरणातला मेन आरोपी, पण तो इतका पोचलेला आहे की तो पोलीस डिपार्टमेंटला कधीही त्यानं जुमानलेलं नव्हतं. तो आजही जुमानत नाही. तो बीड कारागृहात ज्या ठिकाणी राहिला ती फॉर्मॅलिटी म्हणून त्या ठिकाणी आहे, तिथून सुद्धा तो बाहेर त्याचं सिंडिकेट चालवतोय. हे ऐकून तुम्हाला थोडंसं नर्वस झाल्यासारखं वाटेल किंवा थोडंसं वेगळं वाटेल, पण ते सत्य आहे मित्रांनो. कारण एका व्यक्तीकडे त्याचा फोन आढळण्यात आला आणि तो फोनवरून बाहेर संपर्क साधतोय. बाहेर असणाऱ्या त्याच्या टीम मेंबरशी तो रोज वेळोवेळी बोलतोय. आणि मग या सगळ्या गोष्टींमधून कृष्णा आंधळेचा खून झालाय असं रणजित कासले का सांगतात? किंवा रणजित कासलेंना असं का वाटतं की कृष्णा आंधळेच्या खुनाच्या पाठीमागं कोण आहे नक्की? कोणी घडवून आणला खून? त्याचं ते ज्या पद्धतीनं चिरफाड करायची ती उद्याच्या व्हिडिओमध्ये ते करणार आहेत सांगितले त्यांनी. पण जवळजवळ 25 खून वाल्मिक कराडनेच केलेत असं त्यांचं म्हणणं आहे. 25 खून वाल्मिक कराडनं केले आणि ते पचवले सुद्धा. काहींना डायरेक्ट बॉयलरमध्ये टाकलं, काहींना डायरेक्ट कुठेतरी नदीमध्ये सोडून टाकलं, काहींचे तुकडे तुकडे करून हे केलं. म्हणजे इतकं विकृतपणानं ते सगळं केलं असं रणजित कासले सांगतोय. आणि या सर्व प्रकरणाचा तो रणजित कासले जे उपमहानिरीक्षक म्हणून पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करत होते, त्या सगळ्या गोष्टींचे साक्षीदार होते. त्यांच्याकडे या गोष्टींचे पुरावे होते. परंतु दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्यावरती जी धाड पडली आणि त्यांच्याकडे जे पेनड्राईव्ह वगैरे ज्या काही गोष्टी होत्या त्या सगळ्या त्या ठिकाणी काढून घेण्यात आल्या किंवा त्या गायब करण्यात आल्या. पण जो व्यक्ती एवढे पुरावे घेऊन सोबत हिंडतोय त्याचे ते कॉपी नक्कीच केलेले असते त्यांनी. एक पेनड्राईव्हचे दोन पेनड्राईव्ह मध्ये त्यांनी नक्कीच ते डायव्हर्ट केलेलं असतं किंवा ते नक्कीच त्या डिव्हाइसमध्ये त्यांनी ते हे केलेलं असतं, म्हणजे पाठवलेलं असतं. त्याच्यामुळे कुठल्याच गोष्टी ह्या सापडणारच नाहीत, होणारच नाहीत असं नसतं. त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं ही सगळी प्रोसेस झाली आणि या सगळ्या गोष्टीमध्ये कृष्णा आंधळेचा आतापर्यंत प्रश्नच पडला होता आपल्याला. तो नक्की बाबा काय करतोयस, तो कुठे आहेस, त्याचं काय झालंय, तो आहे की नाही. पण ज्या पद्धतीने आता या पोलीस, कारण ह्यांच्याकडे माहिती असते, हे त्याच डिपार्टमेंटमध्ये काम करणारा माणूस होता, परंतु याला सगळ्या गोष्टींनी प्रेशर करून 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 तो पूर्णपणे ड्रिंक्स आणि दारूच्या नशेत तो पूर्ण वाया गेला. म्हणण्यापेक्षा तो पूर्णपणे बेशिस्त पद्धतीने सगळ्या गोष्टी करायला लागला आणि त्याच्यानंतर त्याला पोलीस डिपार्टमेंटमधून काढण्यात आलं. पण आज त्यांनी जी त्या ठिकाणी सांगितलं की कृष्णा आंधळेचा मर्डर झालेला आहे आणि तो मर्डर हा कोणी केला याचा म्हणजे जो काही तपास आहे तो कसा चाललेला आहे किंवा याच्या पाठीमागची काही इनसाइड स्टोरी तो उद्याच्या व्हिडिओमध्ये त्याच्या सांगणार आहे. उद्या जो तो व्हिडिओ बनवणार आहे, आता कदाचित त्याला रात्रीत उचललाही जाऊ शकतं त्याच्या बाबतीत, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की मला श्री कराड म्हणजे वाल्मिक कराडचा मुलगा गोट्या घेते त्यांच्याच टोळीतला कोणतरी, या लोकांचे मला कॉल येत आहेत, धमक्या येत आहेत. हे कॉल धमक्या येऊन सांगतायत की तू उद्याच्या व्हिडिओमध्ये जे पण काय सांगशील ते तू सांगायचं नाही किंवा तू असलं काहीही करायचं नाही. जर तू असं काय केलं तर तुझ्या जीवाला बरं वाईट होईल. आणि या गोष्टींमधून तो बिचारा घाबरलेला जरी असला तरी तो आता जीवाला उदार झालेला आहे. त्याच्यामुळे जो जे काय बोलायचंय तो उद्याच्या व्हिडिओमध्ये बोलेल. पण ज्या पद्धतीनं कृष्णा आंधळेचा खून झालाय हे ऐकून थोडा धक्का बसतोय. तुम्हाला काय वाटतं? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.